बिन तेरे मौसम
काय आणला हो?
हाँ
काय आणला हो?
कुछ नहीं, ये मेरे काम का है, तुम्हारे काम का कुछ नहीं.
मला काय आणलं नाव का?
तुम्हारे काम का कुछ नहीं गे.
का हो?
आ
मला बी आणायचं की.
काय काय आणायचं काय माझ्या माझी वस्तू आहे काय बंद आहे का तुम्हाला?
काय आणलं? दाखवा.
हुडकी हुडकी काय
खायला आणलं नव्ह का काय मग?
कोण
आ तुम्ही?
खाया का?
हा काय
धर खाय आणलं तुला, आणलं खाय ना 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 ना.
भेळ? भेळ आहे का?
हाँ
भेळ आणली आहे, या. त्याच्यात काय आहे?
ये मेरे काम का है म्हणलं ना, वो तेरे काम का कुछ नहीं.
दाखवा म्हणले की काय आणला बघू.
ए
अ, बघू त्या फाटल पिशवी. त्याच्यात काय?
तुला काय करायचंय पण?
सॉक्स?
सॉक्स असं हिरोनी जरा करतो ना असं हिरोनी.
बूट आणला?
ए, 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 कसला आहे हम्म.
मला अंकलने बूट आणलेत.
हा कोणाला?
बघू द्या त्याच्यात काय. त्याच्यात काय बूटच आहे काय त्यात?
बाहेर आहे का नाही? हा कसं आहे, हिरो सारखं दिसतंय का तो?
त्याच्यात बूट की?
हा
त्याच्यात बूट
ही बारक्या भावाला माझ्या आबीला.
मला का आणलं ना?
तुला असतंय का बूट असला? तुला ड्रेस, तुला ती साड्या नाही का येत सारखं? हा
सँडल आणायचं की मग.
बरं तू काय कर, ही ही तू घाल आणि देतो ही देतो आबीला आपल्या.
अ, मला येतंय काही?
आणि हा नाही येत आहे दाग अगं हे घाल बारका
होय नाही येत मला.
तुला ते कोण झालंय मी आणलेला बूट का नाही?
अ, मला बी आणायचं की मग.
काय काय आणायचं सांग की तुला. काय आणलं नाही? काय आणलंय का नाही?
मग मला खायला धरा.
मग काय आणायचं तुला तुला सांग ना. दे कोण झालंय का? हा मला
घालून दाखवा बरं, येते का बरोबर?
घालून दाखवू.
दाखवा. दाखवा बरं.
बरं थांबा, घालून दाखवतो. हा तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. पण तुला देखवान झालंय का नाही?
दाखवा.
हा नाही हा
देखू नाही. तुम्ही म्हणजे आणा.
देखवान आहे का नाही तुला?
मला बी आणायचं की मग.
काय
घरी गेला ना भांडतेस म्हणून आणायचं की.
काय काय आणायचं?
काय म्हणजे माहित नसल्याने.
अरे येतंय का नाही बाबा? येतंय का नाही?
जोर ढिले करायला लागते.
बघाय साक्षी आला का?
हिरोनी दिसायला तुम्ही तर.
कोणच्या साक्षी?
हम्म?
ए बाबा कुणावानी?
चायनातल्या.
ए बाबा, काय बी कसं म्हणतो?
चायनातल्या हिरोने.
कुठं असतंय का जाई आणि
धरा.
थांब मला बघू दे. चांगलं दिसतंय का बघ बरं.
हा, चांगलं दिसतंय की.
हा दिसत आहे का?
हा.
पण जळू नको तू. तुला आणतोय ना सारखं. आता मला आणलं की तशी करतेस का नाही? तो वाकडं तोंड तशी कामं करते का? धर माझ्या मी नाही धर तुला हे बी आणि हे बी धर.
धरा.
धर तुला बघ की हे बघ.
मला येतात का माणसाचे?
ए बाबा काय करायला लागला?
साक्षीला बुटाना चुकला साक्ष जमताय खरं.
हे काय केलंय? हे बार काय ते आपल्या आबीला आणलाय. आबीने मला सांगितलं होता आणि हे आणलाय मला.
हा.
म्हणलं कुठं बाहेर ती जाताना मला घालावं लागतंय.
आणि
तुला काय आणायचं सांग, मी उद्या आणतो साक्षी. सांग.
मला नगर राहू द्या.
हा खायला आणलंय ना?
खायला आणलं होतं मला भेळ.
हा मग तसं. अय घाला घाला. हा, काढा काढा भेळ खावा काढा.
एक
ती काढा मळतेत मळते ह्याच्यामध्ये ठेवा. आई
हा
ए खावा बसा र.
तुमच्या डोळ्या कशा असते का?
आ अ तुम्हाला खायची?
हा खावा ना
धरा एक खातो.
आता खाल्ली पोटभर भाकर आता
खा एक.
खावा.
खाल्ली नाही काय का
जरा आधी यायचं होतं.
इकडे इकडे दे.
त्या पोरामुळे खाल्ली भाकर आता.
आईनं ते जेवण केलंय. हो का, धरा तुम्हाला.
ते पिल्या जेवायचं जेवायचं म्हणलं, मग त्याच्यामुळे नादन जेवले मी पण. पप्पाला बोलवलं पिलू, पप्पाला भेळ खाया म्हणा.
या नमस्कार मित्रांनो, या भेळ खायला.
ए खा की. ए पोरा.
मला आणलेत बुट म्हणून ही लागली पोरगी जळायला का नाही? हा
मग सांगून जायचं की मी बूट आणायलो म्हणून.
कशामुळं?
मग मी सांगितलं असतं मला बी आणा म्हणून.
यायलेत का?
काय काय आणायचं तुला?
मग पप्पाला
सारखं आणतो ना. आता मला एकदा आण.
मला चप्पल नाही घालाय.
खाऊ नको मी खाऊ नको मी. हा चप्पल तुला उद्या आणतो बस का? मग जाताना सांगा येत नव्हतं.
ते ऑनलाईन मागितलेलं सांगितलेलं होतं.
रुसलीस का? अरे बाई रुसलीस का? रुसली? हा
दुसरी.
रुसू नका. हा आणतो उद्या, टेन्शन घेऊ नको. अरे वा तिखट आहे मला बा झालं.
काय तिखट का?
हम्म बाई आई कुठे गेले?
काय मध्ये.
हम्म हे काय कर?
खावा की.
हा हे माझे मिठू
रंगीत का आणला?
रंगीत हिरो सारखं दिसतं रंगीत.
पांढराच आणायचा की.
काम असते तर माणसाला फिरायचं असतं रंगीत मध्ये घालून.
बर बर.
हा काय
दुसरा.
हे थांब दाखव पप्पाला. आलं का भारी? खा बी ठीक आहे.
कितीला आहे?
दहा. दहा.